नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडियाच्या नवरात्री स्पेशल या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवरात्रात दुर्गा देवीच्या नऊ रूपांना विशेष महत्त्व आहे. दुर्गा देवीच्या नऊ रूपांमुळे तिला नवदुर्गा असेही म्हटले जाते. नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात शक्ती देवतेचा उत्सव. शक्तीची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते. म्हणूनच अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजेच नवरात्र विशेष ठरतो. नवरात्रीचा चौथा दिवस माता कुष्मांडा देवीला समर्पित आहे. या दिवशी भक्ताचे मन अनहद चक्रात स्थित असते, म्हणून भक्ताने अत्यंत पवित्रतेने आणि शुद्ध भावनेने देवीचे ध्यान करावे आणि तिची पूजा करावी. तिला कुष्मांडा असे म्हणतात कारण तिने तिच्या सौम्य आणि मऊ हास्याने विश्वाची निर्मिती केली आहे असं म्हटलं जातं. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केली आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. नवरात्रीतील चौथ्या दिवशी पूजा केली जाणारी कुष्मांडा देवी ही आदिशक्ती दुर्गेचे चतुर्थ रूप आहे. कुष्मांड म्हणजे ब्रह्मांडाची उत्पत्ती करणारी असे मानले जाते की आपल्या स्मित हास्याने या देवीने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली, म्हणून त्यांना कुष्मांडा देवी म्हणून ओळखले जाते. या दिवशी साधकाचे मन अनाहत चक्रात स्थिर होते, जे प्रेम, करुणा आणि आत्मिक संतुलनाचे केंद्र आहे. त्यामुळे या दिवशी पवित्र, स्थिर आणि श्रद्धायुक्त मनाने देवीची पूजा व उपासना करावी असे शास्त्र सांगते. कुष्मांडा देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिथे राहण्याची क्षमता केवळ तिच्या तेजस्वी शक्तीमध्येच आहे. यामुळे ती संपूर्ण सृष्टीमध्ये ऊर्जा आणि तेज प्रदान करणारी देवी मानली जाते. कुष्मांडा देवी ही भक्ताला सुखी आणि समृद्ध जीवनाकडे घेऊन जाणारी कल्याणकारी शक्ती मानली जाते. सप्तशृंगी देवी ही एक साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे आणि महाराष्ट्रातील एक स्वयंभू देवी मानली जाते. ही अठरा हातांची सिंदूर लेपलेली महिषासुरमर्दिनी स्वरूपाची देवी असून नाशिक जवळील सप्तशृंग गडावर तिचे निवासस्थान आहे. महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठे आहेत, ज्यामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची महासरस्वती, माहूरची महाकाली आणि सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगी देवींचा समावेश होतो. या चार शक्तिपीठांमध्ये सप्तशृंगी देवी हे आदिशक्तीचे मूळ स्थान मानले जाते. सप्तशृंगी देवीचा जन्म ओंकारातील मकार या पूर्ण रूपातून झाला आहे. त्यामुळे सप्तशृंगी देवी हिचे मूळ रूप आणि आदिमाया म्हणून ओळख आहे. देवीचे हे स्वरूप अठरा हातांनी असून महिषासुरमर्दिनी, श्री महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती यांचा संयोग आहे.
पौराणिक ग्रंथानुसार सप्तशृंगी देवी आद्य स्वयंभू शक्तिपीठ आहे. आदिमायेच्या विविध शक्ती रूपांनी नऊ दिवस महिषासुरासह अनेक असुरांशी युद्ध केले आणि शेवटी महिषासुराचा वध केला. देवीने या महिषासुराचा वध केलेल्या ठिकाणी भव्य मंदिर उभे केले असून ते शक्तिपीठांपैकी एक म्हणून महत्त्व प्राप्त आहे. अनोळखी बाब म्हणजे सप्तशृंगी गडावर महिषासुराचे एक छोटे मंदिरही आहे. महिषासुर हा अहंकारी आणि क्रूर असुर होता, ज्यावर ब्रह्मा, विष्णू, महेश आणि अन्य देवतांनी आदिशक्तीचे आवाहन केले. आदिशक्तीचे नऊ दिवस चाललेल्या युद्धात महिषासुरासह अनेक असुरांचा वध केला. या विजयाला साजरा करण्यासाठी विजयादशमी साजरी केली जाते, जी वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवते. नवरात्र म्हणजे देवीच्या नऊ शक्ती स्वरूपांचे पूजन, उपासना आणि आराधनेचा उत्सव आहे, जो भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा आणि प्रेरणा देतो. ट्रॉम्बेचा कोळीवाडा मुंबईच्या किनाऱ्यावर वसलेला, इतिहासात खोल रुजलेला एक पारंपरिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध कोळीवाडा आहे. शतके उलटून गेली तरी इथल्या कोळ्यांची वस्ती तितक्याच निष्ठेने आणि श्रद्धेने या परिसरात टिकून आहे. या कोळीवाड्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे इथली स्वयंभू गावदेवी, जी कोळी समाजाची आराध्य दैवत मानली जाते. लोककथेनुसार एकेकाळी या वाड्यातील एका हौदात देवीचं रूप आपसूक प्रकट झालं. हे रूप इतकं तेजस्वी आणि शक्तिशाली होतं की तेथूनच ती देवी गावदेवी म्हणून ओळखली जाऊ लागली. शतकानुशतकं इथले कोळी आपल्या श्रद्धेने या देवीची सेवा करत आले आहेत. दोन हजार सतरा साली गावकऱ्यांच्या एकत्रित सहभागातून या गावदेवीचे जीर्णोद्धार कार्य हाती घेण्यात आले. आधी लहानशा जागेत असलेलं मंदिर आता एक भव्य आणि आकर्षक श्रद्धास्थळात रूपांतरित झालं आहे. देवीचा संपूर्ण सोन्याचा मुखवटा आणि तिच्यावर सोन्याचे अलंकार यामुळे मंदिरातील वातावरण अधिकच दिव्य वाटते. नवरात्र उत्सवाच्या काळात इथे उत्साहाचं आणि भक्तीचं अनोखं वातावरण अनुभवायला मिळतं. विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांनी मंदिर परिसर गजबजलेला असतो. गावदेवी केवळ एक देवी नसून कोळी समाजाच्या संस्कृती, इतिहास आणि आस्था यांचं प्रतीक आहे. असं मानलं जातं की गावदेवी भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. म्हणूनच ट्रॉम्बेचा कोळीवाडा हा फक्त एका समुदायाचं निवासस्थान नसून तो एक जिवंत परंपरेचा साक्षीदार आणि श्रद्धेचा गड आहे.
आई माऊलीचा उदो उदो, गावदेवीचा उदो उदो. आता सध्या आपण आहोत ट्रॉम्बे येथील गावदेवीला. आपण बघू शकतो मूर्ती किती आकर्षक आणि सुंदर आहे आणि या गावदेवीचा इतिहास जो आहे तो फार पौराणिक आहे. अशातच एक कथा पण आहे, मोठी देव मोठी देवी गावदेवी अशी इथली कथा आहे. आपण बघू शकतो मोठ्या बाया त्यांना म्हणतात आणि असा पौराणिक इतिहास आहे की ह्या ज्या मोठ्या बाया आहेत त्या एका हौदात सापडल्या होत्या काही वर्षापूर्वी. आणि इथे आपण बघू शकतो मंदिरात जसं आपण आतमध्ये येतो तसं प्रसन्न असं वाटायला लागतं. आजूबाजूचा जो परिसर आहे तो खूप मंगलमय आणि असा दुमदुमलेला परिसर असलेला आपल्याला पाहायला मिळतो.
गावदेवीचं महत्त्व हे गावकऱ्यांना तर माहीतच आहे. आपण बघू शकतो कोळी समाजाने जे इथे गावदेवी जी आहे, गावदेवीची स्थापना केली आहे आणि विविध स्वरूपात आपण बघू शकतो इथे मूर्त्यांना सुद्धा सजवलं जातं आणि या ज्या मोठ्या बाया आहेत त्या एका वेगळाच इतिहास हा मोठ्या बायांचा आहे. आणि आपण बघू शकतो आजकाल जे नवरात्रीमध्ये कलर असतात ते कलर आपण देवीला अर्पण करत असतो किंवा त्या कलरची साडी आपण देवीला अर्पण करत असतो आणि नेसवत असतो. आणि या साडीतच आपण बघू शकतो पिवळ्या कलरची साडी या देवीने प्रदान केली आहे. आणि असं पण म्हटलं जातं की पिवळा कलर हा गावदेवीचा आवडता कलर आहे असं सुद्धा यावेळी इथे म्हटलं जातं. इथे काही कोळी समाज बांधव आहेत, त्यांनी या देवीची स्थापना केली आणि संपूर्ण परिसरात जो प्रसन्नता आहे ती निर्माण झाली आहे. आणि फार पौराणिक पौराणिक जे फोटो आहे देवीचे ते सुद्धा इथे आपल्याला दिसू शकतात. हे आपण बघू शकतो मोठी मोठी देवी आहे, गावदेवी आहे. हे दृश्यांच्या माध्यमातून असं प्रसन्न आणि आकर्षक असं आपल्याला इथे पाहायला मिळतं. अशातच आता या गावदेवीला जपणारा हा कोळी बांधव.
हा नऊ दिवस महिलांची गर्दी असते. पहिल्या दिवशी आम्ही नव देवीला सजवतो. ज्या रंगाचा कलर असेल त्या रंगाचे तिला वस्त्र धा धारण करतो, तिची तयारी करतो. सगळ्या छोट्या मोठ्या देवींना आम्ही तिचे साडी वगैरे वेगवेगळे कलर, जसे जसे आम्ही नऊ दिवस वेगवेगळे नऊ दिवस तसे नऊ कलर आम्ही त्या देवीला चढवतो. आणि आपल्या इकडे बोला तर हळदी कुंकूचा, संगीत खुर्ची वगैरे, गरबा हे नऊ दिवस छोटे छोटे कार्यक्रम होतच राहतात. आणि गावातल्या महिला येऊन आधी म्हणजे नऊ दिवसात भरपूर महिला गावातल्या येऊन जातात.
स्थानिक लोकांना तर अभूतपूर्व असा अनुभव आणि प्रचिती येते, पण त्याहीपेक्षा आज आमच्या गावामध्ये बरेच लोक राहायला आलेत किंवा येतात पाहुणे म्हणून आणि दर्शन घेऊन देवीचं जात आहेत. अर्थात देवीची पायरी चढले की त्यांना प्रथम देवीचं दर्शन होतं. जरी ते वरती नाही आले तरी तिथूनच दर्शन घेतं, पण त्यांच्या मनामध्ये ज्या सुप्त इच्छा असतात त्या सुप्त इच्छा ते देवीला सांगतात आणि मग येताना जेव्हा दुसरी फेरी त्यांची असेल, तिसरी फेरी असेल, तेव्हा देवीला काहीतरी ते घेऊन येतात, कारण देवीने त्यांचा संकल्प जो केलेला असतो तो पूर्ण झालेला असतो. मग ते सोन्याच्या रूपात म्हणा, साडीच्या रूपात म्हणा, ब्लाऊज पीसच्या रूपात म्हणा, हे सगळं असं प्रसादाच्या रूपात म्हणा, हे सगळं इथे देवीपर्यंत पोचतं. असा हा देवीचा महिमा आहे आमच्या.
ठाणे येथे साजरा होणारा नवरात्र उत्सव हा ठाण्याचा मुख्य आणि प्रसिद्ध उत्सव आहे, जो धर्मवीर आनंद दिघेंनी सुरू केला होता. हा उत्सव टेंभी नाका येथे साजरा होतो आणि यंदाच्या वर्षी या उत्सवात दक्षिण भारतातील बृहदेश्वर मंदिर आणि उत्तर भारतातील चार धाम यांचा देखावा साकारण्यात आला आहे. या उत्सवात देवीच्या आगमनाच्या मिरवणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नियमित उपस्थिती असते. दिवंगत आनंद दिघे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी ठाण्यातील टेंभी नाका येथे नवरात्र उत्सवाची सुरुवात केली. स्वतः दिघे हे देवीचे नऊ दिवस श्रद्धेने उपासना करायचे. ठाण्यातील या दुर्गेश्वरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवीकडे दरवर्षी लाखो भाविक साकडं घालण्यासाठी आणि दर्शनासाठी येत असतात.
नवरात्र या स्पेशल कार्यक्रमात आपण इथेच थांबत आहोत. पाहत रहा आवाज इंडिया मराठी.